कार्यकर्त्यांनी किंवा कर्मचाऱ्यांना एखाद्या नेत्याची चप्पल काढल्याचे किंवा चप्पल उचलून घेतल्याचे प्रकार अनेकदा बघायला मिळतात. चापलुसी असते ती. नेते मंडळी अशा प्रकारांना विरोध करताना दिसत नाहीत, पण पंतप्रधान Narendra Modi मात्र याला आज अपवाद ठरले. उत्तराखंड दौऱ्यादरम्यान मोदींनी एका कर्मचाऱ्याला आपल्या पायातले बूट काढण्यापासून थांबवलं आणि स्वतःच स्वतःची पादत्राणं उचलून ते घेऊन गेले. दरम्यान मोदींच्या उत्तराखंड दौऱ्यामध्ये या घटनेची सगळीकडे चर्चा पाहायला मिळाली. Narendra Modi उत्तराखंडमधल्या केदारनाथला आज मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आले होते आणि त्यावेळेस ही घटना घडली. हे दृश्य आहे केदारनाथच्या मंदिरावेळेस, ज्यावेळेस मंदिरात प्रवेश करण्या अगोदर मोदींनी आपली पादत्राणं जी आहेत ती सामान्य भाविकाप्रमाणे बाजूला काढून ठेवली.